काल शरद काका आणि माऊ आलेले, जसं मी सांगितलं तुम्हाला, आणि ते येताना आंबे घेऊन आलेले, एक डझन आंबे आणले. आणि आम्ही म्हणतच होतो आता तिथे गेल्यावरती आंबे आणायला पाहिजे, कारण घरी होतो तेव्हा ते संपवले. आणि इथे आम्ही यायच्या बरोबर आंबे पण आले मागोमाग. अस्मीचा आंबा फेवरेट आहे ना?
माझा वन नंबर फेवरेट.
हा, आणि asmi पण
माझा दहा नंबर, माझा हंड्रेड नंबर फेवरेट आहे
आणि asmi पण आंब्याची फेवरेट आहे.
आंबा.
आजीकडे आलो आणि फर्स्ट डे ला आंबा पण आला avaniच्या मागोमाग. शरद काका आणि माऊ येताना आंबा घेऊन आलेले.
ovee पण आली.
न्यू सरप्राईज, ovee दीदी आली आहे विवानला भेटायला. आणि ovee दीदीचा पण फेवरेट आहे मँगो. आणि इथे आम्हाला थोडं गरम झालं, मग आम्ही काय केलं, टी शर्ट काढलं, थोडंसं फिसकटलं होतं खेळता खेळता ना सोनू. दुपारी झोपायचं नाही आणि मग संध्याकाळी चिडचिड चिडचिड चिडचिड. आणि या ड्रॉइंग करतायत, त्या ड्रॉइंग मध्ये ब्रेक मध्ये त्यांना आंबा मिळालाय. Hello friends, welcome to Avani's गजाली आणि welcome to Boisar series. जसं तुम्हाला लास्ट ब्लॉग मध्ये समजलं असेल की आम्ही बोईसरला आलोय आणि इथे आता बहिणींची छान मैफिल जमली आहे.
सूर्य सूर्य होता, पण सूर्य पूर्ण चांद
खेळून खेळून दमल्या, खूप खेळल्या खूप खेळल्या. नंतर त्यांनीच रूम आवरला, एकीने आवरलं, एकीने कचरा काढला.
हा चंद्र जेव्हा असतो तेव्हा आणि तुम्हाला माहिती आहे काय? तेव्हा वाईट असतं. बघ ना, बघा ना, मी जेव्हा बाहेर होती तेव्हा ना तेव्हा ना ovee दीदी आणि ताई ना ताईने ना दरवाजे बंद केले ना, तेव्हा ना बहुत वेळ लागले ना, म्हणजे ना ता- ताई ताई ovee दीदी ना कपडे नाही चेंज करत होती, म्हणून ना ताईनं आणि ovee दीदीनं ना कोण आई होणार
म्हणून त्यांच्या जादू पाण्यात पडलं, बर्फ होऊन जातं. आणि मग ही प्रयत्न करते जादू करायचा.
ओ राणी,
मी होणार नाही, होणार
माझ्या बाबू काय सांगायचा प्रयत्न करतोय एवढा गोड
नाही.
पाचच्या पार्टीमध्ये इन्व्हाइट नाही केलेलं, या इन्व्हाइट नाही केलेलं.
आवाजात की ताई आणि दीदी आतमध्ये होत्या आणि हिला बाहेर ठेवलेलं.
आणि ती पार्टीमध्ये जाते, पूर्ण जादू हात वरती करून बोलते, मला पाचच्या वेळेस पण इन्व्हाइट नाही केलेलं, इन्व्हाइट नाही पाचच्या
ताई, आई हिला नको, आम्ही कपडे चेंज करतोय. त्यांनी आता फ्रेश झाल्या, हातपाय धुवून आणि नाईट ड्रेस घातले. तर छान झालं, मी बोलते ना यांच्याशी, हे बस स्मरण लागलं. तर हिला बाहेरच ठेवलेलं आणि हिला सांगत होते आम्ही चेंज करतोय, तू थांब.
तिच्यावर एक जादू केलं असतं, पण तिच्यावर कोणीच परत जादू नाही केली.
तर मी म्हटलं चेंज करताय तर तिघींनी वेगळं वेगळं चेंज करा, हिला एकटीला तुम्ही बाहेर ठेवता तर तिला वाईट वाटतं, तिला कळत नाही तेवढं.
तिच्या पूर्ण कॅफेमध्ये सगळ्यांना काय त्यात येतात गोष्ट.
आणि आता त्या डिझनीचं बुक आहे, तर एक एक जण वाचून एकमेकींना सांगतायत.
बघा, अरे थांब ना. आणि हे बघा,
तर मुली खूप खेळल्या, दमल्या, मग त्यांनीच रूम आवरली, सगळी खेळणी एकीने बेडरूम क्लीन केलं, एकीने हॉल क्लीन केला, म्हणजे जेवढा त्यांचा खेळण्यांचा पसारा होता.
ती जादूने सगळ्या कॅसलमधल्या सगळ्या लोकांना स्टोन बनवून टाकते, म्हणजे दगड बनवून टाकते.
आणि आम्ही आता फ्रेश झालो, एसी लावलाय थोडा वेळ, छान असं कुलिंग केलंय.
मग ती हिच्यावर जादू नाही करू शकत.
बाबू बाहेरच्या खोलीत आहे, म्हणजे बेडरूममध्ये एसी आहे आणि तो हॉलमध्ये आहे, तर त्याला डायरेक्ट फ्लोकडे नाही आणत.
तिच्या प्रिन्सला पण जादू आहे, दगड बनवून टाकते. मग ती जी आहे ना प्रिन्सेस, तिच्या जादूगरणीला शोधायला जाते तिच्या कॅसल मध्ये.
थोडंसं कुलिंग झालं की मग नंतर एसी बंद करून त्याला इथे आणतोय, कारण लहान आहे, लगेच त्याला मे बी सूट होणार नाही एवढा थंडावा.
ओवी दीदी, मी पण ऐकते हा. मग ती माझ्या कॅसलमधल्या सगळ्या लोकांना मी पण ऐकते.
तर आम्ही जसं फ्रेश झालो तसं बाबूला पण फ्रेश केलंय. लहान मुलं पण दिवसभर असं झोपून झोपून पाठ वगैरे त्यांची अशी घाम येतो, चिकचिकीतपणा होतो.
हा, माझ्या कॅसलमधल्या सगळ्या लोकांना माणूस बनव, माझ्यावर काय करायचं ते कर. मग तिची ठीक आहे. आणि तिला हमेशासाठी मध्ये
उन्हाळाच एवढा वाढलाय, टेम्परेचर वाढलंय. बाबू पण मस्त फ्रेश असा तयार झालाय आणि आम्ही माऊला आणि मम्माला मिस करतोय. मगाशी मी मम्मीला म्हटलं की चल तू कपडे घडी करत बसू नको, कपड्यांच्या घड्या मी करते, तू जा आणि पीठ मळ. ती म्हणत होती मी नंतर मळते मीठ, म्हटलं नको तू मळ जा. आपली भांडी घासणारी क्वीन आणि मुलांना भरवणारी क्वीन, दोन्ही क्वीन गायब आहेत, आपल्यालाच काय ते करायचंय. म्हणजे ovee आली आहे दोन दिवस, कारण मम्मा नाही, मम्मा नंतर येईल एक दोन दिवसांनी आणि नंतर मग माऊ येईल. त्यांचं जसं जसं जमेल, पॉसिबल होईल तसं. प्रत्येकाचं काही ना काही काम आहे. अगोदरच्या ब्लॉगमध्ये माझे डोळे जड दिसत होते, तर एकानी कमेंट सुद्धा केलेली एका ताईनी की डोळ्यात अजिबात त्राण दिसत नाहीये.
आता अवनी दीदीचे आपण अवनी दीदीला विचारू. हा, काय ते अवनी
तर रिझन काही वेगळं असू शकत नाहीये, कारण लहान बाळ असल्यामुळे ऑब्व्हियसली वेळी अवेळी उठणं होतं, वेळी अवेळी जागरण होत असतं, कधी कधी झोप होते पूर्ण, कधी कधी नाही होत, तर त्यामुळे तो डोळ्यावरती ताण दिसत असेल.
माझ्या चला आपण चला आपण बघूया. चला, अरे माझा ए एल एल अरे ऑल तू बघते हा, मग काय L T A ball C L tall F L tall.
तर दुसरं तिसरं रिझन असं काही नाहीये, ते थोडे दिवस चालणारच आहे जोपर्यंत बाबू लहान आहे, हळूहळू होईल. पण समर्थ कृपा, बाबू झोपतो तो पहाटे उठतो, तर तेवढं तर असतंच, लहान आहे ते बाळ, तर त्यामुळे थोडासा चेहरा थकलेला दिसत असेल.
एवढे सगळे वर्ड्स नको बाबा, आपण हे मोठं मी हे कम्प्लीट करू घे.
लवकर लवकर सगळं रुटीन सेट झालं की हळूहळू पुन्हा पहिल्यासारखं होईल सगळं.
तोपर्यंत दुसऱ्या स्टोरीला तू लर्न कर, ठीक आहे? हा, ठीक आहे.
पण ह्या ह्या दिवसांमध्ये पण मजा आहे खूप आणि माझ्या मुली पण एन्जॉय करतायत हे दिवस.
तुला एक माझी आवडीची
avani मला सांगते, आई बाबू उठला ना की तू मला उठवत जा ना, मग मी त्याला खेळवीन, मग त्याला भूक लागली की मी तुला सांगीन, आणि मग नंतर तो खेळत असतो ना दुधू पियाल्यावर, मग मी त्याच्याशी खेळत राहीन, तू झोप.
एक काम कर, हे थांब, तिथे असं आहे ना, असं ठीक आहे ना, त्या गोष्टी ना स्वराने एक दोन हे हे त्यांना टिक नाही आहे ना, त्यांच्यापासून कुठली तरी गोष्ट बोल जी तुला आवडते. एखादी one four five six seven eight एक स्टोरी असा ना
मग एवढ्या गोड बाळाला कसं उठवणार सकाळी चार वाजता, सांगा बरं. लहान बाळाला कुठे घेऊन जाणं म्हणजे किती पॅकिंग असते, अक्षरशः त्यांच्या सगळ्या कपड्यांपासून टोपरं, कधी थंड असेल तर स्वेटर्स, कधी गरम जास्त झालं तर पातळ सुती कपडे, ह्या सगळ्या तयारीनिशी जावं लागतं.
मग ही प्रिन्सेस आली, हा डॉगी आला, तिला पण तिला एवढा धागा होता. मग ते ना तिला
साबण तेलापासून सगळ्या त्यांच्या गोष्टी वेगळ्या असतात, तर त्याचीच एक वेगळी बॅग होऊन जाते. आणि एक एक गोष्ट बारीक औषधं सगळं त्यांचं, अंघोळीनंतरचं त्यांचं किती साज असतो तयारीचा, शृंगार त्यांचं, तर पूर्ण एक रॅक भरून जातो.
त्या प्रिन्सेसला ना एकदम राग आला. ही प्रिन्सेस
तो रॅक ठेवावा लागतो त्या काकींच्या पुढ्यात की अंघोळ झाल्यावर काय काय लागतं, तर त्या सगळ्या गोष्टी घ्याव्या लागतात लक्षात ठेवून.
आणि हे दोन आहेत ना, ते ते
त्यामुळे त्याची एक वेगळी बॅग बहिणींची वेगळी बॅग, माझी बॅग, मॉलिश आणि अंघोळीची जबाबदारी आहे आजीची.
बघ ते
तर गोष्टींमध्ये वेळ तर कमीच मिळतो, पण होतंय सगळं मॅनेज हळूहळू. आणि तुम्ही आम्हाला छान प्रतिसाद देताय ते पाहून खूप आनंद होतोय. म्हणजे विचार करत होती मी की आफ्टर डिलिव्हरी आपल्याला कमी वेळ मिळेल, पण त्याचा जी त्याची जी कसर आहे ती तुम्ही खूप छान भरून काढ, एवढं छान प्रेम देताय भरभरून, ते असंच राहू देत आमच्यासोबत. आणि avaniला काहीतरी दाखवायचंय मगासपासून तुम्हाला.
कबड. आजीने आम्हाला ना किचन सेट आणले, त्याच्यामध्ये कबड आहे आणि कबडच्या नंतर ते किचन पण आहे मोठं, जे आपलं ओटा वगैरे असतो ते पण
कुठेतरी गोष्ट बोल ज्यांना ती घेते
किचन.
आहे.
तर ovee कधी येणार, ovee कधी येणार तिथे असतानापासून चालू होतं तिचं. पण ovee दुसऱ्या दिवशी झाली तर खूप खुश झाल्यात तिघी जणी आणि बाबू पण खुश झालेत.
ओवी
बहिणींना बघून तो कानोसा असा घेत असतो की आवाज येतोय, बहिणींचा आवाज येतोय. मग हाक मारली की बघायला सुरुवात होते. आणि लवकरच आम्ही बाबूचा चेहरा सुद्धा रिव्हील करू विवानचा. तर प्रत्येकाच्या घरी या गोष्टी असतातच, माहिती असेलच, लहान बाळ आहे तर लगेच आपण रिव्हील करू शकत नाही. तर तुम्ही काही निगेटिव्ह अर्थ त्यातून काढू नका. तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी होते, त्यामुळे एवढा छान दिवस आज आला आमच्या आयुष्यामध्ये, तर त्याबद्दल धन्यवाद.
ह्याच्यामध्ये फक्त हाच पेन आहे.
पण कोणीही असं निगेटिव्ह गृहीत धरू नका की आम्ही का नाही रिव्हील करत एवढ्यातच. तर वेळे वेळेप्रमाणे सगळ्या गोष्टी घडत जातील. तर तुमची साथ अशीच असू द्या. आणि विवानचा चेहरा लवकरच दाखवू आम्ही. आम्ही पण एक्सायटेड आहोत तुमच्याशी ऑनस्क्रीन भेटण्यासाठी. तर आता पुढची तयारी करतो. उद्या येणार आहेत पाहुणे बाबूला भेटण्यासाठी. काय बोलतेस? बोल ना, काय बोलतेस?
बाबूचा आवाज नाही, आवाज रडताना हळू रडतो
बाबूचा आवाज येत नाही. avani आणि asmiचा आवाज माझ्यासारखा आहे, खणखणीत, आणि बाबूचा आवाज खूप हळू रडतो.
आणि गणून
म्हणजे त्या पण रडताना रडायच्या पण आवाज मोठा होता. तर ह्याचा जो व्हॉल्यूम आहे तो व्हॉल्यूम लेवल त्याची खूप हळू असते.
अशीच हाईट गेली, अशीच हाईट
तर डिलिव्हरीच्या आधीच बोलली होती मम्मी की तू ह्या दोघींचा आवाज तुझ्यावर गेलाय, आता तिसऱ्या बाळाचा आवाज तरी तुझ्यावरती नको जाऊ देत, एवढा कर्कश त्याच्या वडिलांवर जाऊ देत आवाज.
त्याच्या वडिलांवरती जाऊन दे, पण बरोबर झाला.
वडील कसे अगदी सौम्य आवाजात, म्हणजे जेवढी गरज आहे तेवढ्या. तर मी म्हटलं असं कसं, माझा आवाज ऐकल्यावरती माझ्याच आवाजाचा परिणाम होणार आणि त्याचा आवाज लो येतोय. तर आता ती तेच सांगते, बघ त्याचा आवाज किती सौम्य आहे, बघ त्याचा आवाज किती सौम्य आहे. तर आता आवाजाच्या बाबतीत वडिलांवर गेला.
त्या आवाजाच्या बाबतीत तो वडिलांवर गेला.
आणि जेव्हा फेस रिव्हील होईल तेव्हा दिसायला कोणासारखा आहे हे तुम्ही आम्हाला सांगालच. तर असं म्हणतात की मुली मातृमुखी असाव्यात.
सॉरी, मुलगी ही पितृमुखी असावी आणि मुलगा हा मातृमुखी असतो किंवा असाव्यात असाव्या. तर आता मुली जेव्हा झाल्या तेव्हा मध्येच पितृमुखी दिसायच्या, कधीतरी मातृमुखी दिसायच्या, पण मोस्ट ऑफ तर तशाच. asmi तर फुल सेम पप्पांसारखीच दिसायची आणि आता सुद्धा म्हणजे एक फोटो सुद्धा मागे व्हिडिओमध्ये शेअर केला होता तिचा बघताना, ती तिने जेव्हा पोलीसचे कपडे घातलेले तर मी फोटो दाखवलेला की हे कोण आहे, तर सेम त्या एजमध्ये तिच्या पप्पांचा फोटो काढलेला पोलीसच्या ड्रेसमध्ये, तर सेम टू सेम दोघं जण दिसत आहेत. तर ते आम्ही बनवणार आहे कॉम्बिनेशन तिच्या पप्पांचं आणि बाजूला तिचं सेम एजमध्ये सेम फोटो. तर तिचा फोटो काढायचा बाकी आहे. आता डिलिव्हरी नंतर गडबडीमध्ये आम्हाला फोटो काढायला जायला मिळालं नाहीये, तर ते एक काम बाकी आहे. आणि इथे आली आहे हेतल, हेतल दीदी,
मी तुला लिहून देणार.
माझ्या पहिल्या डिलिव्हरी पासून माझ्या पाठीशी असणारी, ती आता आली आहे बाबूला बघायला, भेटायला. आता मोठी झाली, आता बारावीत गेली. तेव्हा कितवीला होती avaniच्या वेळेला?
तिसरीला का चौथीला ना, कितवीला होती ग? दुसरीला का तिसरीला?
नाही नाही नाही,
avani avaniच्या वेळेला तू दुसरीला का तिसरीला होती.
avaniच्या वेळेला तू दुसरीला का तिसरीला?
सेवा संसारी मुलं थोडी होती, भरानी होती, शाळेत होती.
आणि माझी डिलिव्हरी जानेवारीत झालेली avaniच्या वेळेला. तर त्याच्यानंतर ती जवळजवळ पंधरा वीस दिवस शाळेत गेली नव्हती.
म्हणून तुझ्या याची बेटी किती हा. दुसरीला का तिसरीला होती?
त्या बाई ओळखीच्या होत्या, तर त्या म्हणाल्या तू आता मावशीची पूर्ण बाळंतपण मावशीचं करूनच ये शाळेमध्ये.
दुसरीला का तिसरीला?
तर त्या मावशी पण ओळखीच्या होत्या, टीचर ओळखीच्या होत्या त्या, त्यामुळे काय त्या माहिती होतं त्यांना की आताच डिलिव्हरी झाली आहे.
तो बघ रे.
कारण आमची मावशी रंजिताची आई ही शिक्षिका होती अंगणवाडीमध्ये, तर त्यांच्या ओळखीच्या होत्या त्या. तर आता तिला वेळ नाहीये, बारावीची तयारी करायची आहे, त्याच्यामध्ये बारावीला आता गेली पण खूप गडबडीत आहे, तर ती आता भेटायला आली आहे. आणि इथे तुम्हाला दाखवते बाबू बरोबर फोटो काढण्यासाठी दोघी जणी किती छान तयार झाल्यात. avani, ovee, तुमची तयारी दाखवा ना, तुमची तयारी दाखवा ना,
आई आई मला नाही करायचं थर्टीनचा टेबल. ही बघा.
दिसतंय का? आजीने छान दोन बो बांधले आहेत आणि मोठं असं स्मरण लावून दोघींना तयार केलंय. विवानसोबत फोटो काढायचाय. जसं हे वरती डेकोरेशन तुम्ही बघितलं तर आम्ही आलो तेव्हा वेलकमचं, तिथे ओवीचा फोटो बाकी आहे, तर तिकडे लावण्यासाठी विवानसोबत फोटो काढण्यासाठी त्या तयार झाल्या. तर आता आणखीन पाहुणे सुद्धा येणार आहेत, आम्ही वाट बघतोय त्यांची. पाहुणे येत आहेत, ओवीचे बाबा, ओवीची आजी. प्रथा येणार आहे काय ग?
नाही, ती गावाला गेली आहे.
प्रथा गेली आहे तिच्या आजोळी मामाकडे. तर आता बघू किती पाहुणे येत आहेत. मम्मा येते पाहुण्यांसोबत.
हे बघ, असं आहे. अरे नको, अरे तिला नाही येत अजून, ती छोटी
बघते बघ किती मस्त.
आजी किती छान गाणं म्हणते, पाळणा म्हणते.
माझ्या माझ्या बाळाला झोप का ग येई, आजी गाते तुला अंगाई. काय अंगाई गाते, बघत बसताय हो.
मग बघतोय, डोळे झाकतायत हळूहळू.
काय डोळे आहेत मोत्यासारखे. पा, आजीला ओळखतो, आजीला
कसं बघते बघ ती, झोपेला आलाय,
बघ ना,
ओळखतो,
झोपेला.
त्यांनी अंगाई म्हटलं बरोबर.
आजीला ओळख, आजीला ओळखतो तू.
आणि आमचे पाहुणे आलेले आहेत भेटायला सगळे.
नको नको.
कल्याणी चाची, प्रथा, सगळी family आली आहे. काका पण आले आहेत आणि गरम गरम वडापाव घेऊन आलेले. हा काय आम्ही खातोय वडापाव. एक नंबर हा, एक नंबर वडापाव.
हॅलो, thank you.
हो.
सोनू, आजीकडे काय बघतोय?
आता एक कांदा आणि एवढ्या सगळ्या गवळणी, कसं वाटलं घर एकदम असं नुसतं.
बापरे, म्हणजे ऐकायलाच येत नाही की कोण काय बोलतंय.
माझ्या बाळाला झोप का ग येई, आजी गाते तुला
बघ ना, तो झोपतोय.
डोळ्याची पापणी पण नाही
अंगाई.
अजिबात नाही.
हलवत आहे अजिबात.
बाबू बाबू बता.
ते झोपेला आलाय तो.
हो.
आणि तो तरी पण झोपणारच आहे ते
तो झोपला, झोपला. तो बघ, तो बघ, तो बघ.
निज रे निज
ऐकून ते बघ झोपला.
मी नाही बघणार आहे.
डोळे झाले, झोपला, झोपला.
बाळा, बाळा बाळा गाई आली बाळाला.
जोडीची गरज नाही.
नाही ग, झोपेला आलाय ग तो.
हो ग,
त्याच्यात तुझं त्याला बांधून ठेवलं असतं, झोपला असता तू कधीचाच.
अगं बाई, ते माझ्या जरा बॅगेतली एक वस्तू आहे ती दे रे.
आता बांधलेला शिशू केली.
ये दीदी घेते बाबू तुला.
बाबूची ठेवायला लागतील वस्तू, बाबूच्या वस्तू ठेवायला लागतील त्याच्या डब्याला.
बाबू दे.
ये दीदीकडे ये.
मम्माचं गिफ्ट बारच्या दिवशी मिसिंग होतं काही कारणास्तव.
हा
मम्मा सगळं इथेच आलेली ठेवून. तर आजी आली आता.
हा हा झाली, ढिल्ल झाली, चालेल, फिट्ट नको व्हायला.
झाली बरोबर.
हा झाली, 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 आमचं गिफ्ट झालं बरोबर.
तो म्हण तो म्हणतोय मी फिट्ट करीन ती थोड्या दिवसांनी.
हे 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 तुमची अमानत आहे.
हा ढिल्ल झाली आणखी, तर तो बोलतोय का मी ते फिट्ट करीन थोड्या दिवसांनी.
बारशाला रंजिता एकटीच गेली होती कारण ओवीची अभ्यासात एक्झाम होती ना.
हो. तर फ्रेंड, सगळे पाहुणे मंडळी येऊन गेलेली आहेत, आपापल्या घरी पोहोचले असतील आणि आमचं आता जेवणाची वेळ झालेली आहे. मुलांनी खाऊ खाल्लाय, नंतर आईस्क्रीम खायला गेले. तर आता काय जेवतायत ते बघूया. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा. व्लॉग आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि family सोबत शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत एन्जॉय करा बोईसर सिरीज, आजोळची ट्रिप मुली खूप एन्जॉय करतायत. आणि कमेंट करायला विसरू नका. आम्ही तुमच्या कमेंटची उत्सुकतेने वाट बघत असतो. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.